मराठवाड्यातला शेतकरी काय करतोय ते बघायचं असेल तर थेट तिथं गेलं पाहिजे. बरं, पंचनामा तरी केला का मला ते सांगा.
पंचनामा केला.
केलाय. पैसे काय अजून आलेले नाही, पण कशाच तरी पैसे खात्यावर जमा झाले असतील की हो?
आणि तर नाही माझ्या खात्यावर.
असं वाऱ्यावर हिंडायला लागलं, इथं हिंड इथं हिंड. आज महिना झाला आम्ही हिंडतोय बघा. घर नाही आता, कुठे हिंडावं, कुठे राहावं, काय करावं? सहनशीलता संपून गेली व शरीरात. महिना झाला असं काय हात पाया अशी तडून गेलेत काम करून करून.
पूर्ण तरी आले का नाही? ह्यांचे तर हजार बी कट झाले.
नाही आलं आलं दोन हजार लबाड कशाला
दोन हजार आलंय त्यांना साहेब. ह्या जमिनीची आणि सध्याच्या इथल्या दिवाळीची काही वेगळी परिस्थिती नाही. दिवाळीपेक्षा दिवाळच यांचं सगळं निघालं असं ओव्हरऑल दिसतोय.
पिकाचं पैसे आले नाहीत, काय नाही, एक रुपया आलेला नाही. आणि पंचनामे इथं येऊन बघून गेलेत.
खायला काय सुद्धा नाही, बाजार भरला ना, असं येड्यासारखं हिंडतोय सारखं.
कशी भरायची माती, कुठून आणायची, कशी भरायची?
आम्हाला असं म्हणजे पोरं आम्ही अशी येड्यावून हिंडतोय, आम्हाला म्हणजे काय
रानं खरडून गेली ती. आता आम्ही लग्न कशी करायची, लेकरांना शाळा कशी शिकवायची? आमच्या लेकरांची सुद्धा दिवाळी नाही, कपडे सुद्धा नाही.
म्हणून विकला काल पंधरा गोण्या नेलते, त्याचे दो एकवीसशे रुपये पट्टी आली आणि हजार रुपये खेत राहिले तर साठ हजार रुपये जवळच गेले.
हा जरा लहान आहे ती, पावसाने झाली ना.
ओके, पावसाने झाली. मला काय काढली लवकर?
काढली लवकर, त्याच्यामुळे आता आम्हाला पाच एकर रान आहे.
पाच एकर रान आहे. पाण्यात किती गेलं?
पाण्यात तीन एकर गेलं.
पैसे किती निघाले?
काय पैसे नाही तर त्याचं काय आता ही राहिलेलं तेवढं आणले बघा ती.
मी पंचायत समितीमध्ये असतो सर.
तिकडे असतो?
हो. पेमेंट टायमिंगला होत नाही.
पेमेंट होत नाही टायमिंग तुमचं?
नाही होत.
कॉन्ट्रॅक्टवर आहे का सर?
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
पेमेंट नाही?
नाही, सहा महिने झालं.
काय चाललंय सर? किती? सहा महिने झाले?
सहा महिने, हो, सहा महिने झाले.
आनंदाचा शिदा नाही, काय नाही. हा कुठं आलाच नाही की.
नाही बोलता काय?
या हा ब्रेडचा लाडू करून खायचा का आता? दिवाळी करून खायचं आमचं काय आहे का? जायचं इस्टेट कसं जगायचं सांगा तुम्ही. तुम्ही ठरवा आता कसं मारायचं आहे का जगवायचं.
नक्की बघा.